इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता क्रमांक 13, चवदार तळ्याचे पाणी. स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवी शक्ती दिली? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. आ. चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्फूर्ती आहे. ई. चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने दीनांना प्रेरित केले. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर, दलितांना चवदार तळ्याचे पाणी पिण्याची सक्त मनाई होती. ही जुलमी रीत सामान्य जनतेला या अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणते. आ. आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर, प्रत्येक माणसाला आत्मभान स्वाभिमान असलाच पाहिजे. प्रत्येकाला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे. ही स्वतःबद्दलची मीपणाची जाणीव झाली म्हणजे माणसात आत्मभान जागे होते. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे, जागे करायचे. अ. दीनांना टिंबटिंब प्रेरित करायचे. दीनांना प्रेरित करायचे. आ. मानवतेला टिंबटिंब स्वीकारायचे. मानवतेला स्वीकारायचे. ई. अन्यायाविरुद्ध टिंबटिंब लढायचे. अन्यायाविरुद्ध लढायचे. ई. परंपरेला टिंबटिंब नाकारायचे. परंपरेला नाकारायचे. उ. आत्मभान टिंबटिंब जागे करायचे. आत्मभान जागे करायचे.
प्रश्न चौथा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे 1 भीमकाय, 2 मुक्यास, 3 दिनांना, 4 अन्यायविरोधी, 5 परंपरेला. ब गटामध्ये आहे अ लढा, आ स्फूर्ती, ई नकार, ई वाणी, उ प्रेरणा. उत्तरे: 1 भीमकाय स्फूर्ती, 2 मुक्यास वाणी, 3 दिनांना प्रेरणा, 4 अन्यायविरोधी लढा, 5 परंपरेला नकार. प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. अ पाणी जल, आ वाणी आवाज, ई शक्ती ऊर्जा, ई दीन गरीब. प्रश्न सहावा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ स्फूर्ती. वाक्य, थोर पुरुषांच्या चरित्र वाचनातून स्फूर्ती मिळते. आ दीन. आपण दीनांना सदैव मदत करावी. ई मानवता. मानवता आपल्याला दुसऱ्यांचा विचार करायला शिकवते. ई शक्ती. वाक्य, सैनिक शक्तीने शत्रूशी लढतात. उ दिन. वाक्य, 3 जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न सातवा, ताप्रत्यय लावून शब्द लिहा. उदाहरणार्थ मानव, मानवता. अ सुंदर सुंदरता, आ मधुर मधुरता, ई नादमय नादमयता.